विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पालि आलोको या पुस्तकामध्ये पाठ दुसरा पुत्तसुत्तम, त्याचा अर्थ आहे मुलाविषयीचे सुत्त. आज इतिवृत्त इतिवुत्तकं या ग्रंथामधून हा पाठ आपल्या पाठ्यक्रमामध्ये घेतलेला आहे. तर प्रत्येक कुटुंबामध्ये सुसंस्काराची आवश्यकता असते. कुटुंब हे पहिली शाळा असते आणि कुटुंबातले संस्कार घेऊनच मुलं शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, समाजामध्ये आणि देशामध्ये त्या ठिकाणी वावरत असतात. म्हणून कुटुंबामध्ये सुसंस्कार होणं अत्यंत गरजेचं आहे. कुटुंबामध्ये चांगलं वातावरण असलं पाहिजे. त्यासाठी कौटुंबिक मूल्य शिकवणारा हा पाठ अकरावीच्या पुस्तकामध्ये द्वितीय क्रमांकावर देण्यात आलेला आहे. जगामध्ये तीन प्रकारचे मुलं असतात. एक अनुजातो, सदाचारी आईवडिलांचा सदाचारी पुत्र. दोन अतिजातो, दुराचारी आईवडिलांचा सदाचारी पुत्र. आणि तिसरा अवजातो, दुराचारी आईवडिलांचा दुराचारी पुत्र. अशा पद्धतीनं पुत्तसुत्तम हे आहे. कुटुंबामध्ये तीन प्रकारचे कुटुंब असतात आणि या कौटुंबिक मूल्य शिकवणारा हा पुत्तसुत्तम हा पाठ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि म्हणून जर कुटुंबामध्ये वडील व्यसनी असतील तर मुलगाही व्यसनी होईल आणि अशा व्यसनी कुटुंबामध्ये मुलांवरती चांगले संस्कार होण्याच्या ऐवजी मुलं या ठिकाणी व्यसनाधीन बनू शकतात. हे आपल्याला टाळायचं असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अत्यंत चांगलं वातावरण असलं पाहिजे, सुसंस्कारित वातावरण असलं पाहिजे, निर्व्यसनी वातावरण असलं पाहिजे, शांत, सुखी, समाधानी अशा प्रकारचं कुटुंब आपलं असलं पाहिजे. हा संदेश आणि हा बोध आपल्याला या पुत्तसुत्त पाठामधून शिकायला मिळतो. आणि मग या पाठाचे जे स्वाध्याय आहेत ते स्वाध्याय आपण या ठिकाणी घेणार आहोत. नंबर एक, जगात किती प्रकारचे विद्यमान पुत्र आहेत? जगामध्ये तीन प्रकारचे विद्यमान पुत्र आहेत. जगात विद्यमान असलेल्या पुत्रांची नावे काय? अतिजात, अनुजात आणि अवजात हे तीन प्रकारचे पुत्र असतात. पुत्राचे आईवडील कोणाला शरण गेले होते? पुत्राचे आईवडील बुद्धाला, धम्माला आणि संघाला शरण गेले होते. पुत्राचे आईवडील काय सेवन केल्याने अनाचारी आणि पापी बनतात? पुत्राचे आईवडील नशायुक्त पदार्थ सेवन केल्याने अनाचारी बनतात. अतिजात पुत्र कसा असतो? अतिजात पुत्र सदाचारी असतो, तो पंचशिलाचं आचरण करतो. अवजात पुत्र कसा असतो? अवजात पुत्र दुराचारी असतो, तो पंचशिलाचे आचरण करत नाही.
अनुजात पुत्र कसा असतो? अनुजात पुत्र हा सदाचारी असतो व त्याचे आईवडील देखील पंचशीलाचं आचरण करतात. बुद्धिमान पुरुष कोणत्या पुत्राची कोणती कामना करतो? बुद्धिमान पुरुष सदाचारी पुत्राची कामना करतो. खालील वाक्य सत्य असत्य ओळखा. प्रश्न दुसरा. पहिलं वाक्य असत्य, दुसरं सत्य, तिसरं सत्य. सूचनेनुसार कृती करा. प्रश्न तिसरा. पहिल्या वाक्यामध्ये लोकस्मी हा शब्द भरायचा आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये होती हा शब्द भरायचा आहे, तिसऱ्या वाक्यामध्ये होंती हा शब्द भरायचा आहे आणि चौथ्या वाक्यामध्ये यत मत्थंग हा शब्द भरायचा आहे. रूपे ओळखा. होती वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन, होंती वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन, इच्छंती वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन, भवंती वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन, उच्चंती वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन. संधी करा. तथैव तथ अधिक येव यतमत्थं संधीचा विग्रह करा. यत अधिक अत्थं पुत्तस्स पुत्त अधिक अस्स पुत्तोपि पुत्तो अधिक अपि अशा पद्धतीनं या ठिकाणी संधी करा. आता रेखा जाळ पूर्ण करा. किंग पंचशिलाणी पाणातिपाता अदिन्नादाना मुसावादा कामेसु मिथ्याचारा आणि सुरा मेरय मज्ज पमाद ठाणा अशा पद्धतीनं रेखाजाळ पूर्ण करायचे. धन्यवाद मित्रांनो.